विभाताई सकाळी मंदिरातून घरी आल्या. त्यांनी सुनेला हाक मारली, दीपा, कुठे आहेस गं? पण घरात कुणीच नव्हतं. इतक्यात ऑफिसवरून गौतम आला. विभाताईंनी विचारलं, दीपा कुठे गेली आहे? गौतम म्हणाला, आई, तिच्या आईची तब्येत ठीक नाहीये म्हणून मीच तिला सांगितलं काही दिवस तिकडेच राहा. उद्या तिच्या धाकट्या बहिणीला बघायला पाहुणे येणार आहेत. बाबा म्हणाले मीही तिथं असावं, त्यामुळे मीही जातोय. तसंही इथलं सगळं काम चालूच आहे. हो, ठीक आहे, नक्की जा. विभाताई म्हणाल्या. मुलीकडच्यांनाही आधार मिळतो. जावईही मुलगाच असतो, असं जोशीकाकाही हसत म्हणाले. खरंतर गौतम-दीपाचं लग्न होऊन पाच वर्षे झाली होती. माहेर त्याच शहरात असल्याने दीपा वेळोवेळी आईवडिलांना भेटायला जायची. यावेळी मात्र सासूला न सांगताच आईची तब्येत बिघडल्यामुळे ती माहेरी गेली होती. गौतम म्हणाला, मी निघतो बाबा, उद्या संध्याकाळपर्यंत परत येतो. पण तो निघून गेल्यावर विभाबाईचं मन हळवं झालं. माझं अंग इतकं दुखतंय, पण याला त्याचं काही वाटत नाही. फक्त सुनबाईचीच सेवा करायची. वर्षभरापूर्वी सगळं काम मीच करत होते. आता काय झालंय? सुनबाईचं काय, नोकरी करते आणि घराचं कामदेखील अर्धवट करत बसते. जोशीकाका रागाने म्हणाले, म्हणजे काय, ती जॉब करत तुलाही मदत करतेच ना? सुनेपेक्षा मुलगी समजून वागव. अहो, माझं लेकरू हिसकावलं आहे त्या मुलीनं. कालपर्यंत माझ्या परवानगीशिवाय एक पाऊलही न टाकणारा मुलगा आज बायकोच्या मागे मागे तिच्या माहेरापर्यंत पोहोचतो आहे. त्याच्या आईपेक्षा सासरचं नातंच त्याला जास्त जवळचं झालं आहे. जोशीकाका गप्प बसणारे नव्हते. अहो, हाच प्रकार जेव्हा आपला जावई करतो तेव्हा तुम्हाला किती आनंद होतो ना? मग मुलाने केले तर एवढा त्रागा का करता? विभाबाई म्हणाल्या, गेल्या महिन्यात मी मुलीकडे जाऊन आले. जावयाने मला डॉक्टरकडे नेले. पूर्ण तपासणी करून घेतली. कितीतरी ठिकाणी फिरवले. कितीतरी चविष्ट पदार्थ खाऊ घातले. तो किती काळजी घेत होता माझी. माझा जावई तर खरा हिराच आहे. जोशीकाका म्हणाले. अगं, पण तोही कुणाच्या पोटचा लेकरू आहे ना? त्याची आईदेखील तुझ्यावर अशीच भडास काढत असेल. आपल्या वाट्याला आलं म्हणून टोचतंय. पण जेव्हा मुलासाठी सुनेला घरात आणलं तेव्हा हे लक्षात ठेवायला हवं की आता तो मुलगा केवळ आईचाच राहणार नाही. तो अनेक नात्यांमध्ये गुंतणार आहे. जोशीकाकांनी शांतपणे विभाताईंना समजावलं.
ऐक, मुलगी लग्नानंतर सासरी गेली की आपल्याला तिच्याशिवाय राहायची सवय करून घ्यावी लागते. तसंच मुलगा जेव्हा घरात सून आणतो तेव्हा समोरच्या घराला पण मुलगा मिळतो. हीच समाजाची पद्धत आहे. कोणी कोणाचा मुलगा हिसकावून घेत नाही. प्रत्येक नात्याचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं. आपली सून तुला किती मान देते. अहो आई, अहो आई म्हणून सतत तुझ्या मागे फिरते. मग आपला गौतम आपल्या सासू सासऱ्यांना मान सन्मान देतो, यात काय चुकीचं आहे? त्यांच्या मनातूनही आपल्या मुलांसाठी आशीर्वाद निघतातच. विभाबाई थोड्या हळव्या होत म्हणाल्या, सून छान आहे हो, पण तरीही कधी कधी मला असंच होतं. आजूबाजूच्या सुना पाहते तेव्हा वाटतं की माझ्या मुलाला माझ्यापासून दूर तर नेणार नाही ना? एकच तर मुलगा आहे माझा. जोशी काका हसत म्हणाले, आपल्या संस्कारावर विश्वास नाही का तुला? आपला मुलगा काही चुकीचं करणार नाही. अगदी माझ्यासारखाच आहे तो. जसं मी तुझ्याशिवाय राहू शकत नव्हतो तसं त्यालाही माहीत आहे की आईचं स्थान कोणी घेऊ शकत नाही. हे ऐकून विभाबाई लाजल्या आणि अलगद हसत म्हणाल्या, कालपर्यंत माझी सासू मला असंच म्हणायची आणि आज तुम्ही म्हणताय. हो हो, म्हणजे ही आपली खानदानी परंपरा आहे. असं म्हणत जोशी काका मोठ्याने हसू लागले. मग थोड्याच वेळात ते म्हणाले, अगं काय फक्त गप्पांनीच पोट भरणार का? भूक लागली आहे, काहीतरी खायला बनवून आण ना. त्यावर विभाबाई खट्याळपणे म्हणाल्या, तुम्ही आणि तुमची भूक, फक्त मला स्वयंपाकघरात पाठवायचे बहाणेच शोधत राहता. काही दिवसांनी दीपा आणि गौतम परतले. अरे, इतक्या लवकर कसे आलात? अजून थोडे दिवस थांबला असतात ना? विभाबाई म्हणाल्या. हो आई, थांबायचं ठरवलं होतं, पण आता आईच्या तब्येतीत सुधार आहे आणि इथे तुम्ही एकट्याच राहून त्रास करून घ्याल म्हणून मी विचार केला, म्हणून गौतमसोबत घरी निघाले. असं म्हणत दीपानं सासूच्या पाया पडून नमस्कार केला. तेव्हा विभाबाई हसत म्हणाल्या, तुम्ही दोघं बसा, मी चहा करून आणते. नाही नाही आई, चहा मी करते, दीपा म्हणाली. का गं, तू का करशील? मी काय इतकी वाईट झाले का? पटकन हातपाय धुवून कपडे बदला, चहा मीच करते, असं मोठ्या प्रेमाने विभाबाई म्हणाल्या. थोड्याच वेळात त्यांनी चहा आणला. दीपा आणि गौतम आपापसात बोलत बसले होते.
जोशी काका सुनेला म्हणाले. बरोबर केलंस सुनबाई, थोडे दिवस राहून आलीस. तुझ्या आईचं मन खुश झालं असेल, ते म्हणाले. गौतम म्हणाला, हो हो बाबा, तिथं आई आहेच, पण इथेही मम्मी अगदी एकट्या पडतात. त्यात त्यांची कंबरही नेहमी दुखत असते. म्हणून जास्त काळ तिथं थांबणं योग्य वाटलं नाही. त्यांच्या बोलण्यात कुठेही दिखावा नव्हता. कदाचित जो जोशी काकांनी समजवण्याचा हाच परिणाम होता. विभाबाई आधीसारख्या नव्हत्या. त्यांच्या चेहऱ्यावर आता समाधानाचा भाव होता. जोशी काकांच्याही चेहऱ्यावर समाधान उमटलं. कारण घरात असं आपुलकीचं वातावरणच तर हवं. आज जोशी काकांनी योग्य वेळी पत्नीला समज देत घराचं कलहापासून रक्षण केलं होतं. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.